मराठी म्हणजे ते टी व्हीवर दाखवणं, जास्तीत जास्त मराठी त्याच्यावर बोलणं, मराठीचे पुस्तक म्हणजे त्याला वाचायला प्रयत्न, आता तो वाचत नाही तो विषय वेगळा आहे, पण प्रयत्न.
बरं. बरं.
निलेशजी राजकारणी नाही आहे.
बरं.
निलेशजींचं हृदय एवढं मोठं आहे, तो एकदम स्पष्ट वक्ता आहे, कारण तो मनाने म्हणजे आणि हृदयाने म्हणजे मन मोठं आहे.
बरं. बरं.
बाहेर जगाने कितीही आमच्याबद्दल काय, स्पेशली उद्धव ठाकरे आणि फॅमिलीने आमच्याबद्दल असंख्य अफवा पसरवल्या.
बरं.
दोन्ही भावांचं हे आहे, दोन्ही भावांचं जमत नाही, दोन्ही भाऊ एकत्र राहत नाही. ते राणे कुटुंबीय म्हणून आम्ही एकत्र राहायचं, आयुष्यभर राहायचं.
खरंच. ओके.
आणि ते आमच्या आई वडिलांसाठी सर्वात मोठं म्हणजे आई वडिलांनी दिलेले सर्वात महत्वाचे संस्कार आमच्यावर असल्यामुळे आम्ही ते पाळतो.
अ, आणखीन एक प्रश्न, जेव्हा तुम्ही मराठीचा मुद्दा काढला, की तुमचे मराठीचे उच्चार आणि अनेक नेत्यांच्या मुलांचा हा प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही तुमच्या मुलाबाबत काय काळजी घेता मराठीसाठी?
नाही, असं आहे की मी एकतर मी आणि माझे मिसेस आम्ही त्यांना मराठी म्हणजे ते टी व्हीवर दाखवणं, जास्तीत जास्त मराठी त्याच्यावर बोलणं, मराठीचे पुस्तक म्हणजे त्याला वाचायला प्रयत्न, आता तो वाचत नाही तो विषय वेगळा आहे, पण प्रयत्न करू आम्ही आमचं जेवढं शक्य आहे ते ह्या पुढच्या पिढीला, कारण आम्ही तरी थोडं शिकलो तरी, पण ही पुढची पिढी कितपत शिकेल, म्हणून आम्ही किंवा माझे मिसेस किंवा आमचे आई वडील, आम्ही सगळे घरामध्ये या आमचे दोन्ही मुलं, माझा पुतण्या आणि माझा मुलगा, या लोकांवर जेवढं जास्त आहे तेवढं मराठी आम्ही बोलतो.
हं. बरं. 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 ओके. अच्छा. हं. बरं. बोलतो. अ, तुमच्या आणि बंधू यांचे दोघांचा नितेश आणि निलेश असे संबंध कसे आहेत? म्हणजे तुम्ही पण तुम्ही जे समजा ते Twitterवर जेव्हा काहीतरी असं वाह्यात लिहिता, तुम्ही त्यांना सांगता की अरे हे जरा जास्त झालं.
मित्रासारखे. असं आहे की तुम्ही निलेश जे आहेत ना, निलेशजी राजकारणी नाही आहेत.
हं. बरं.
निलेशजींचं हृदय एवढं मोठं आहे, तो एकदम स्पष्ट वक्ता आहे, कारण तो मनाने म्हणजे आणि हृदयाने म्हणजे मन मोठं आहे, त्याच्यामुळे ना त्यांना छक्के पंजे जमत नाही, जे आहे ते तोंडावर बोलून टाकतात आणि ते ना शब्दाबरोबर खेळू शकत नाही, आणि म्हणून ते आपल्या जसं आहे तसं त्या पद्धतीने दाखवतात त्याबरोबर.
बरं. बरं. ओके. बरं. बरं.
म्हणून आमच्यामध्ये दोघांमध्ये अतिशय मैत्रीचे संबंध आहे. बाहेर जगाने कितीही आमच्याबद्दल काय, स्पेशली उद्धव ठाकरे आणि फॅमिलीने आमच्याबद्दल असंख्य अफवा पसरवल्या, दोन्ही भावांचं हे आहे, दोन्ही भावांचं जमत नाही, दोन्ही भाऊ एकत्र राहत नाही.
बरं.
आजही आम्ही एकत्र राहतो, आमचे कुटुंबीय एकत्र वावरतात, आमच्यावर संस्कार आमच्या आई वडिलांचे एवढे चांगले आहेत ना की आमचं कधी कलानगर आणि कृष्णकुंज होणार नाही, हे लक्षात घ्या, कधीच होणार नाही, कधीच.
अच्छा. आदेश. अच्छा.
आम्ही कधी भावाच्या रागापोटी जसा तेजस ठाकरे जाऊन कर्जतच्या फार्म हाऊसला राहिलेला, तसे आमच्यामध्ये संस्कार आमच्यावर मुळात झालेले नाही.
ओके.
म्हणून आम्ही अतिशय मित्र. ठीक आहे, प्रत्येक जसं कुटुंब भावाभावामध्ये भांडणं होतात तसे आमच्या नॅचरल आहे ते, पण आम्ही मनातून दोघांनी एकदा ठरवलेलं आहे की राणे कुटुंबीय म्हणून आम्ही एकत्र राहायचं, आयुष्यभर राहायचं.
बरं. ओके. ओके. खरंच. ओके.
आणि ते आमच्या आई वडिलांसाठी सर्वात मोठं म्हणजे आई वडिलांनी दिलेले सर्वात महत्वाचे संस्कार आमच्यावर असल्यामुळे आम्ही ते पाळतो.
अ, तुमच्यावर जास्त प्रभाव आईचा आहे का वडिलांचा आहे?
प्रभाव शिकणं तर फार वडिलांकडून शिकायला भेटलेलं आहे, पण आई ही फार एक वेगळी ताकद आहे.
वडिलांचा आहे. अच्छा. बरं.
आमची आई, आमच्या जसं आम्ही तिघही, आता तुम्ही तिघही पुरुष आम्ही बघा कसे आहोत, त्याच्यामध्ये ह्या तिघांना सांभाळणं ते आमच्या आईने फार अतिशय संयमाने आम्हाला तिघांना सांभाळलेलं आहे.
बरं.
तिच्याकडून एक वेगळी ताकद आणि ऊर्जा, आणि तिलाही म्हणजे राजकारण समजण्याचं तिचं एक वेगळं एक तिची तिच्यामध्ये एक वेगळी समज आहे असं मला तरी वाटतं.
ओके. ओके. अच्छा.
आणि म्हणून त्यांच्याकडून एक वेगळी ऊर्जा भेटते आणि हिच्याकडून एक वेगळी ताकद भेटते.
बरं. अ, पत्नीशी राजकारणावरती कधी चर्चा करता?
काय आई वडिलांनी जेव्हा लग्न ठरवलं तेव्हा आम्ही एक अट मी तरी टाकलेली की ती नॉन पॉलिटिकल फॅमिली असली पाहिजे, राजकीय नको.
हां. हां. बरं.
म्हणजे कारण काय होतं त्याच्यामुळे, कारण मी मुळामध्ये शंभर टक्के राजकीय नसल्यामुळे, जसं तुम्हाला बोललो मला कधी राजकारणी याची इच्छाच नव्हती, पण म्हणून माझं एक अट असल्यामुळे आमच्यामध्ये राजकारणाची फार लिमिटेड चर्चा होते.
ओके. हां. हो. नव्हती. बरं. बरं.
आता तो मुलगा मोठा मोठा होत असल्यामुळे म्हणजे नव्वद टक्के वेळ त्याच्यामध्येच जातो.
हो. जातो. ओके.
पण जेवढा वेळ आहे तेवढा मी काय थोडं काय करत वेगळं काय करत असेल तर तिला तेवढं तर तेवढं जमतं.
बरं. पण त्या तुमच्या प्रेस कॉन्फरन्स पाहतात का रोजच्या?
फार क्वचित, फार क्वचित, कारण का तिला त्याच्यामध्ये गंधच नाही, तिला आवडतच नाही.
अरे! असं.
ती आपल्या म्हणजे आमच्या निमिषला मोठं करण्यामध्ये तिचा पुरा दिवस जातो आणि ती तिच्या विविध कार्यक्रम, आणि ती नॉन पॉलिटिकल मुळात असल्यामुळे तिला त्या विषयात जास्त आकर्षण नाही आणि ते बरं आहे.
बरं. ओके. अच्छा. ओके. बरं, बरं, बरं. तुमच्या प्रेस कॉन्फरन्स <laughs> नाही, पण तुमच्या प्रेस कॉन्फरन्स त्यांना धडकी भरायची. अरे काय हा माणूस बोलतो हा. काल माझ्याबरोबर अतिशय सकाळी सकाळी अगदी अतिशय व्यवस्थित होते.
आता तिला लग्न करताना तिला एक लोकांनी सांगितलं की तू राणेंमध्ये लग्न, राणेच्या कुटुंबामध्ये लग्न करतोय, म्हणजे आमच्या स्वभावाचा तरी तिला अंदाज आता तरी आलेला आहे.
आणि फॅमिलीमध्ये तुम्ही जातात. <chuckles>
आता जवळपास पंधरा वर्ष व्हायला आली.
आलेलं आहे. ओके. मोठी झाली.